आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गावातील हिंसक कुत्र्यांची समस्या बिकट, तब्बल 150पेक्षा अधिक लोकांना कुत्र्यांनी घेतला चावा. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून कापडणे गावातील हिंसक कुत्र्यांनी आतापर्यंत 150च्या वरती लोकांना चावा घेतला असून दररोज किमान 2 ते 3 लोकांना कुत्र्यांमार्फत चावा घेतला जातो आहे. कापडणे गावात 1.5 महिन्यापूर्वी 8 वर्षाच्या चिमुकलीला हिंसक कुत्र्यानं चावल्यामुळं तिची प्रकृती अत्यंत खराब झाली होती. त्या दिवसापासून आतापर्यंत कापडणे गावात बऱ्याच लोकांना गावातील हिंसक कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. त्यांच्यावर वेळोवेळी लोकांनी ग्रामपंचायतच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. काल देखील गावातील वृद्ध माणसांना कुत्रा चावल्यामुळे गावातील लोक ग्रामपंचायतीला जाब विचारण्यासाठी ग्रामपंचायतीवर आले होते. ही बाब अत्यंत निंदनीय आहे. ही गेल्या 2 ते 3 महिन्यापासून हा प्रकार चालू असून देखील कुठल्याही प्रकारचं ॲक्शन होत नाहीये आणि ग्रामपंचायतीनं कारवाई केली तर इतर लोक हस्तक्षेप करतात असं निदर्शनास आलं आहे. ग्रामस्थांनी त्यांना सांगितलंय की असाच प्रकार जर पुढे सुरू असला तर ग्रामपंचायतीवर किंवा जे लोक याबाबतीत हस्तक्षेप करत आहेत त्यांच्यावर आम्ही कायदेशीर गुन्हे दाखल करू. याप्रसंगी नवल अण्णा पाटील, उमेश पाटील, चंदू पाटील, भैया बोरसे, राजेंद्र पाटील भडगावकर, मच्छिंद्र पाटील, जयवंत पाटील, मनोहर पाटील व गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार, मी उमेश पाटील, गाव कापडणे. आम्ही आज कापडणे ग्रामपंचायतीला ॲप्लिकेशन करायला आलो होतो. गेल्या 8-10 महिन्यामध्ये जवळपास 150च्या वर डॉग बाईट झाले. म्हणजे पिसाळलेल्या कुत्र्याचा चावा हा जवळपास 150 लोकांना घेतला आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना अर्ज केला होता की तुम्ही याच्यावर ॲक्शन घ्या. त्यांनी काही दिवसापूर्वी ॲक्शन घेतली होती, पण काही प्राणीप्रेमींनी त्याच्यावर त्यांना ऑब्जेक्शन घेतलं, जे की चुकीचं आहे. कारण शेवटी माणूस पण महत्त्वाचा आहे. माणसाने प्राण्यांमध्ये अतिक्रमण करू नये आणि प्राण्यांनी माणसामध्ये अतिक्रमण करू नये. आणि प्राण्यांनी जर केलं असेल अतिक्रमण तर त्याच्यावर तोडगा हा निघाला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही ॲप्लिकेशन्स केले आहेत. आणि जर केसेस बघितल्या तर ह्या खूप वाईट पद्धतीच्या आहेत. अगदी लहान मुलांच्या शाळेत जाणाऱ्या मुलींना चावा घेणं, वरिष्ठ लोकांना चावा घेणं, अशा बऱ्याच केसेस आहेत आणि ज्या अशा आहेत की रिकव्हरीला खूप त्रास देणाऱ्या आहेत. तर आमची विनंती आहे ग्रामपंचायतीला की जो तुम्ही कॅम्पेन थांबवला होता तो पुन्हा चालू करावा आणि कुत्र्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा, म्हणजे आम्हाला नागरिक लोकांना, कापण्याच्या नागरिक लोकांना शांततेमध्ये आपल्याला जगता येईल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.